नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classes या यूट्यूब चॅनलवर सुरुवातीला मी तुमचे स्वागत करतो. आज आपण इयत्ता चौथी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील गणित याला सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की आपण नवनीत प्रकाशनाचं जे पुस्तक आहे स्कॉलरशिपसाठी त्याचा आपण अभ्यास करणार आहोत, त्याच्यातले स्वाध्याय आपण समजून घेणार आहोत. तर यात पहिला जो दिलेला आहे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे वाचन व लेखन, त्यात सुरुवातीला जी माहिती दिली ती व्यवस्थित विद्यार्थी मित्रांनो तुम्ही समजून घ्या. तर चला, वेळ आपला भरपूर कमी आहे, तर पहिल्या प्रश्नाला आपण सुरुवात करूया. पहिल्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे ते आणि सर्व व्हिडिओ व्यवस्थितपणे समजून घ्यायचा आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न काय सांगितला आहे, पुढील संख्या अक्षरात कशी लिहितात. आता अक्षरात लिहायची आहे, मग या ठिकाणी काय दिलेलं आहे, 98,594. मग या ठिकाणी 98,084 दिले, चुकीचं आहे कारण ते 584 आहेत, म्हणून 98,584, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा, पुढीलपैकी अयोग्य जोडी कोणती? आता अयोग्य म्हणजे काय, चुकीची जोडी आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संख्या दिलेल्या आहेत आणि जे मराठीत दिलेले अंक असतात ते म्हणजे देवनागरी संख्या, एवढं तुम्हाला माहित असलं पाहिजे. 6 6 2 आणि 7 बरोबर दिलेला आहे. 1 9 6 आणि 6 म्हणजे बरोबर लिखाण केलेलं आहे. 20 20 4 6 आणि 5 आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे इंग्रजी अंक, देवनागरिकी म्हणजे मराठी अंक बरोबर लिखाण केलेले आहेत. शेवटी पाहूया 27 27, या ठिकाणी 9 आहे आणि या ठिकाणी दिलेला आहे 1, म्हणजे तो चुकीचा आहे. आणि आपल्याला काय सांगितलं होतं, अयोग्य, अयोग्य म्हणजे चुकीची, म्हणून पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न पाहूया तिसरा, चित्र पहा व त्यात दाखवलेली संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हाचा वापर करून कशी लिहिणार. मग आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तर इंग्रजी अंकात. मग ह्या ठिकाणी पहा 1 2 3 4 5 6, या ठिकाणी 6 मणी आहेत म्हणून 6 लिहिले. 1 2 3 मणी, 1 2 3 4, या ठिकाणी 4 मणी, 1 2 3 4 5 आणि या ठिकाणी 5 मणी.
या ठिकाणी हा झाला एकक, दशक, शतक आणि हजार. याला लिहायचे आपल्याला आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्रजी अंकात, म्हणून 6, 3, 4 आणि 5. या ठिकाणी आता योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक 3, 54 36. चला पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे चौथा, 4 अंकी सर्वात मोठी संख्या व 3 अंकी सर्वात लहान संख्या यांच्यामधील फरक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसा लिहाल? आता सर्वात महत्त्वाचं 4 अंकी सर्वात मोठी संख्या 9999 ही 4 अंकी सगळ्यात मोठी संख्या, 3 अंकी सर्वात लहान, 3 अंकी सर्वात लहान संख्या 100. यांच्यातील काय सांगितलेला आहे फरक. फरक विसरला विद्यार्थी मित्रांनो तर वजाबाकी करायची. 9तून 0 गेले 9, 9तून 0 गेले 9, 9तून 1 गेला 8 आणि 9 हा जसास तसा. आता ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात विचारले म्हणजे इंग्रजी अंकात 9 8 9 9 असं आपल्याला पर्याय क्रमांक 1 नाही, पर्याय क्रमांक 2 98 99, म्हणून योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे पाचवा, पुढील प्रतीकाचे निरीक्षण करा, तयार होणाऱ्या संख्येची योग्य जोडी कोणती? आता ह्या ठिकाणी बघितल्याक्षणी कळत असेल सर काय दिलंय, बॉक्समध्ये ह दिले, ट्रायंगल म्हणजे त्रिकोणात the the दिलेला आहे, काय सर कळत नाही. मग अशा वेळेस पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सर्व पर्यायांमध्ये 3 3 आणि 0 0 आहे. या ठिकाणी 1 2 3 आहेत, या ठिकाणी फक्त 2 2च पर्यायांचा वापर केला आहे, म्हणून पर्याय 1 येणार नाही. पहा मी कसं शोधतोय तर. त्यानंतर ह म्हणजे आपण घेऊया 3 आणि द म्हणजे घेऊया 0. द साठी घेतला 0 आणि ह साठी घेतला 3 किंवा चौकोनासाठी घेतला 3 आणि त्रिकोणासाठी घेतला 0 असं घेतलं तरी चालेल. मग ह्या ठिकाणी आणखी बघितल्याने तुम्हाला जर पर्याय बघितले तर काय करतंय, या ठिकाणी मराठी अंक आणि इंग्रजी अंक असे दिलेले आहेत. या ठिकाणी जे मराठी अंक आहेत 30 0 3, या ठिकाणी 30 30 आहे म्हणजे सारखे दिलेले नाहीयेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 गेला. उरलं बघा 30 30 30 30 33 33 0 0 सारखे आहेत. मग आता सर शोधायचं कसं, या ठिकाणी पहा ह साठी 3 जर घेतला तर 1 2 3 ह म्हणजे 333 आणि द जर घेतला द साठी 0 0 घेतले तर असं उत्तर यायला हवं, पण असं इथं दिलेलं नाहीये. मग आणखी वेगळ्या पद्धतीने शोधू शकतो. सर मग कसं शोधणार, मग ह बरोबर 3 द बरोबर 0 म्हणजे या ठिकाणी 30 30 असं होतंय उत्तर आणि ते पर्याय क्रमांक 2 मध्ये दिलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर. या ठिकाणी ह्या पद्धतीने येणार नाही, कारण असं जर आलं असतं तर ते ह्या पद्धतीने लिखाण केलं असतं, पण तसं नाही, म्हणून आपण पर्याय क्रमांक 2 घेतला आहे. अशा वेळेस आपल्याला पर्याय पद्धतीचाही वापर करावा लागतो. पुढचा प्रश्न आहे सहावा, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे व देवनागरी संख्या चिन्हे यांच्या संख्येतील फरक किती? बघा विद्यार्थी मित्रांनो, पाठाच्या सुरुवातीला तुम्हाला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आणि देवनागरी संख्या चिन्ह असे दिलेले आहेत. त्या रकान्यांमध्ये ज्या सर्व संख्या दिलेल्या आहेत त्या मोजून पहा. मोजल्यानंतर 0 पासून तर 0 ते 9 पर्यंत असे 10 जे अंक आहेत, जे संख्या दिलेल्या आहेत ते देवनागरी 10 आणि आंतरराष्ट्रीय बघितले तर त्या दिलेल्या आहेत 9, त्या पण आहेत 10. सर इंग्रजी, मराठी, देवनागरी आणि आंतरराष्ट्रीयमध्ये लिखाण केलेलं आहे. तरी या ठिकाणी काय सांगितलंय? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे व देवनागरी संख्या चिन्हे. आंतरराष्ट्रीय 10, देवनागरी 10, 10 मधून 10 वजा केले तर 0, म्हणून याचं योग्य उत्तर मिळालं पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे सातवा, एका संख्येच्या एकक स्थानी 9 हा अंक आहे. एकक स्थानी, या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न वाचून घ्यायचा, वाचल्यानंतर जर नाही कळला तर त्यावेळेस एकक, दशक, शतक आणि हजार या पद्धतीने लिहून घ्या. या ठिकाणी काय सांगितलंय? एकक स्थानी 9 हा अंक आहे, म्हणून एकक स्थानी लिहिला आपण 9. पुढे पहा, दशक, शतक आणि हजार या स्थानावर अनुक्रमे, अनुक्रम म्हणजे क्रमाने, या दिलेल्या क्रमाने 7, 5 व 8 हे अंक आहे. मग 5 सुरुवातीला काय दिलंय? दशक. मग दशक स्थानी काय दिलाय? 7, म्हणून इथं लिहूया 7. नंतर शतक स्थानी दिलेला आहे 5, म्हणून इथं 5 आणि हजार स्थानी दिलेला आहे 8, म्हणून इथं 8. हे लिहिल्यानंतर ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहा? आंतरराष्ट्रीय म्हणजे काय? इंग्रजी अंकात. या ठिकाणी 8, 5, 7 आणि 9. आता हे उत्तर आपल्याला पर्याय शोधायचं आहे. मग पर्याय क्रमांक या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर मिळालं. पुढे प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 8वा, 3 अंकी सर्वात मोठी समसंख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहावी? आता समसंख्या तुम्हाला माहित असल्या पाहिजे. सम 0, 2, 4, 6 आणि 8.
मी काय सांगतोय ते व्यवस्थित समजून घ्या. ज्या संख्येचा युनिट प्लेसला किंवा आपण त्याला एकक स्थानी म्हणतो, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 यापैकी कोणताही अंक येत असेल ती संख्या समसंख्या असते. शेवटी काय आलेलं आहे? 6, म्हणजे ती संख्या काय मिळाली? सम. आता इथं यापैकी आहे का? नाही, मग ही संख्या समसंख्या नाही. मग ती 3 अंकी असो, 4 अंकी असो का 5 अंकी असतो, या पद्धतीने तुम्हाला शोधायचं आहे. नंतर तुम्हाला आता विषय निघालेला आहे सम आणि विषम, तर विषम संख्या सांगून देतो. विषम 1, 3, 5, 7 आणि 9. ज्या संख्येचा एकक स्थानी म्हणजे युनिट प्लेसला 0, 1, 3, 5, 7, 9 यापैकी कोणताही अंक येत असेल तर ती संख्या असते विषम संख्या. लक्षात असू द्या. आता पाहूया, प्रश्नाकडे वळूया. 3 अंकी सर्वात मोठी समसंख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहावी? 3 अंकी असली पाहिजे आणि सम असली पाहिजे. तुम्हाला माहित आहे 3 अंकी सर्वात मोठी संख्या 999 आहे, पण ही समसंख्या नाही. मग याचा अगोदर काय येतं? 998. 98 हे समसंख्या आहे, याला लिहायचे आंतरराष्ट्रीय, म्हणून 9, 9 आणि 1 हे आपल्याला दिलेलं आहे पर्याय क्रमांक 4 मध्ये, म्हणून योग्य उत्तर मिळालं पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे 9वा, यांची बेरीज केली की उत्तर किती असं आपल्याला विचारलेलं आहे. मग बेरीज करूया. 3, 2, 7, 7 अधिक मांडणी करत असताना एकक खाली एकक, दशक खाली दशक, शतक खाली शतक तुमचं योग्य पद्धतीने मांडणी केली असली पाहिजे, तर तुमचं उत्तर चुकणार नाही. 3 नंतर दशक स्थानी 0, हजार स्थानी 5, सॉरी शतक स्थानी 5 आणि हजार स्थानी 4 यांची बेरीज करून घ्या. 7 आणि 3 10चे 0, हाताला 1, 7 आणि 1 8, 5 आणि 2 7, 4 आणि 3 7, 7780. पण या ठिकाणी जे अंक दिलेले, जे पर्याय दिले ते आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात दिलेले, म्हणून 7 7 8 0 7780 पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे 10वा, 7500 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहावी? 7500, 7500 हे असतात 7500. एवढं लक्षात असू द्यायचंय. हे कुठं दिसतंय तर पर्याय क्रमांक 2 मध्ये.
पुढचा प्रश्न आहे 11वा, गटात न बसणारी संख्या कोणती? आता गटात म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 4 पर्याय दिलेत, त्या 4 पर्यायात न बसणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. मग या ठिकाणी पहा, आपल्याला पाहता क्षणी काही गोष्टी कळत असतील. इंग्रजी अंक म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आणि हे पण आहे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह, पण हे दिलेले जी संख्या आहे ती आहे देवनागरिकी म्हणजे मराठी अंकांमध्ये, म्हणून ही गटात बसत नाही. मग आता हा पर्याय आपल्याला इथं नाहीये, इथं जर बघितला तर इथं आहे, म्हणून पर्याय क्रमांक सॉरी ही संख्या पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर. पहा विद्यार्थी मित्रांनो, चला पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे 12वा, 21,826 ही संख्या देवनागरिकी संख्या चिन्हात कशी लिहितात? मग मराठी अंकात याचे आपल्याला लिखाण करायचंय. मग 2 कसे लिहिणार, 1 8 2 आणि 6. आता याचं योग्य उत्तर शोधायचंय. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर. किती सोपा प्रश्न होता. प्रश्न क्रमांक 13. सुरुवातीला पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ नवीन असणार, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केलं असेल तर येणारे व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू मिळत असतील, कारण ह्या वर्षापासून एकता चौथीला स्कॉलरशिप आलेली आहे आणि ते व्हिडिओ तुम्हाला जर मिळाले तर तुमच्या अभ्यासात भर पडेल. म्हणून सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलवर मिळतील. पुढचा प्रश्न आहे 13वा, या संख्येतील शतक स्थानचा अंक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसा लिहावा? शतक हा दिलेला आहे 7 9 6 5 4, एकक दशक शतक. मग शतक स्थानी काय दिलाय 6, 6ला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह असा लिहितात, म्हणून पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे 14वा, पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्या व तिचे वाचन योग्य नाही? म्हणजे चुकीचे वाचन आपल्याला शोधायचे. 9563 हे बरोबर आहे. 2748 हे पण बरोबर आहे. आपल्याला सांगितलेले योग्य नाही. 3171 हे पण बरोबर आहे, म्हणजे योग्य उत्तर मिळाले पर्याय क्रमांक 4. 4500 हे आहेत 89, इथं दिले 79, म्हणून पर्याय 4 हा चुकलेला आहे. जो चुकलेला आहे तो आपल्यासाठी बरोबर. चला पुढे पाहूया.
प्रश्न 15वा आणि या स्वाध्यायातला शेवटचा प्रश्न. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे व देवनागरी संख्या चिन्हे यांच्या संख्येची बेरीज किती? मग आंतरराष्ट्रीयमध्ये 10 संख्या, आपण प्रश्न अगोदर बघितला, आणि देवनागरिकीमध्ये 10 यांची जर बेरीज केली तर उत्तर येते 20. म्हणून पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला म्हणून. भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.